नमस्कार पशुपालक मित्रांनो आणि शेतकरी भावांनो, मी अनवर भाई तुमचे सर्वांचे साईबाबा डेअरी फार्म या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. पशुपालक मित्रांनो, जर तुम्ही साईबाबा डेअरी फार्म या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून साईबाबा डेअरी फार्म या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबत लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. कॉमेंटमध्ये नक्कीच आपली प्रतिक्रिया नोंदवा आणि जास्तीत जास्त आपल्या चॅनलला शेअर करण्याचा प्रयत्न करा. गरजूवंत शेतकरीपर्यंत पोहोचवा, ग्रुपमध्ये पोहोचवा, व्हॉट्सअपमध्ये पोहोचवा, टेलिग्रामला टाका आणि आपल्या चॅनलची लिंक स्टेटस म्हणून पण ठेवू शकता पशुपालक मित्रांनो. तर पशुपालक मित्रांनो, सोबत तुम्ही बेल आयकॉन नोटिफिकेशनला पण ऑल करून घ्या, म्हणजे कारण येणारे सर्व नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्या मोबाईलवर येतील. तर चला पशुपालक मित्रांनो, आज मी तुमचा जास्त वेळ न घेता संपूर्णपणे तुम्हाला आज मी लोणी मार्केटची माहिती देणार आहे. तर ज्या पशुपालक मित्रांना आपला डेअरी फार्म सेट करायचा आहे, आपला मुक्त गोठा खूप मोठ्या प्रमाणात तयार करायचा आहे आणि त्यांना आपल्या मुक्त गोठ्यामध्ये भरपूर प्रमाणात गाई टाकायची आहे, तर त्यासाठी तुम्हाला एकमेव ठिकाण म्हणजे विश्वसनीय ठिकाण म्हणजे साईबाबा डेअरी फार्मशी संपर्क करायचा आहे. साईबाबा डेअरी फार्मचा मोबाईल नंबर स्क्रीनवर दिलेला आहे आणि मोबाईल नंबर मी सांगतो 9881450147. आणि तुम्हाला पत्ता सांगतो. पत्ता आहे कोल्हार बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर, महाराष्ट्र, पिनकोड नंबर 413710, कोल्हार बुद्रुक गाव आणि कोल्हार बुद्रुकपासून पश्चिमेला लोणी खुर्द बाजार हा 7 ते 8 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर ज्या पशुपालक मित्रांना गाई खरेदी करायची आहे त्यांनी निश्चिंतपणे कोल्हारमध्ये आपल्या फार्मवर येऊन गाई खरेदी करावे किंवा या व्यतिरिक्त मंगळवार किंवा बुधवार या 2 दिवसासाठी तुम्ही लोणी मार्केटमध्ये येऊन आपल्या दावणीवर गाई खरेदी करू शकता किंवा साईबाबा डेअरी फार्ममार्फत तुम्ही व्यवहार करू शकता. तुम्हाला जी गाई पसंत पडेल ती गाई तुम्हाला साईबाबा डेअरी फार्ममार्फत खरेदी करून दिली जाईल. आणि गाई खरेदी करून दिल्यानंतर पशुपालक मित्रांनो, तुम्हाला गाईची गॅरंटी सडमुके, अंगपडी आणि दुधाची गॅरंटी दिली जाईल. तर चला पशुपालक मित्रांनो, तुम्हाला लोणी मार्केटमध्ये दिसत असलेल्या गायांची संख्या किती प्रमाणात उपलब्ध असते, किती गाया असतात, कशा क्वालिटीच्या गाया असतात, HF क्वालिटीच्या, डेन्मार्क जातीच्या, त्यानंतर रेड अँड व्हाईट कलरच्या गाया असतात, त्यानंतर गिर क्रॉस गाई असतात, सायवळ गाई असतात, अनेक प्रकारच्या जातीवंत गायी इथं विक्रीसाठी येत असतात. उदाहरणार्थ जर सांगितलं पशुपालक मित्रांनो, ABS सिमेंटची गाय असते, आम्रपाल सिमेंटची, Jupiter, Baif, Armada, radio, hammer, stunner अशा अनेक प्रकारचे सिमेंटची व्हरायटी या आपल्या लोणी मार्केटमध्ये गाईची विक्री करण्यासाठी इथे येत असतात. तर बघा पशुपालक मित्रांनो, सध्या तरी उन्हाळी बाजार आहे आणि या उन्हाळी बाजारामध्ये गायांची खरेदी विक्री चालूच आहे, पण सध्या तरी उन्हाळी बाजार असल्यामुळे गायांचे रेट कमी आहे आणि या रेटमध्ये तुम्हाला चांगल्या गाया इथं मिळतील. तसेच बाजारभाव कमी असल्यामुळे आपल्या लोणी मार्केटमध्ये 50,000, 55, 60, 65, 70, 75 आणि 80,000पर्यंत टॉप क्वालिटीची म्हणजे 20 प्लस, 25 प्लस, 30 प्लस, 35 प्लसपर्यंत गाई मिळते. तर पशुपालक मित्रांनो, नक्कीच तुम्ही एकदा साईबाबा डेअरी फार्ममार्फत येण्याचा प्रयत्न करा. साईबाबा डेअरी फार्ममार्फत आल्यानंतर पशुपालक मित्रांनो, तुम्हाला सडमुख्य अंगपडी, दुधाची गॅरंटी आणि घरपोच पावती, मार्केटची पावती करून देण्यात येते. सोबत तुम्हाला राहण्यासाठी इथे सुविधा उपलब्ध केली जाते, ट्रान्सपोर्टची सुविधा उपलब्ध केली जाते. कोणत्याही प्रकारची फसवणूक केली जात नाही, कोणत्याही प्रकारचा दगा दिला जात नाही, धोका दिला जात नाही, अडवणूक केली जात नाही, बळजबरी करून गाई माथी मारण्याचा प्रयत्न केला जात नाही. जो व्यवहार होतो हा व्यवहार उघड उघड होतो, कोणत्याही प्रकारे फसवणूक करण्याचा प्रयत्न केला जात नाही आणि पारदर्शक व्यवहार केला जातो. तर पशुपालक मित्रांनो, तुम्ही 100% साईबाबा डेअरी फार्ममार्फत येऊन gai kharedi करू शकता. तर पशुपालक मित्रांनो, आजच तुम्ही gai kharedi करण्यासाठी लोणी मार्केटमध्ये या. बाजारभाव कमी आहे आणि या बाजारभावामध्ये वर्षभरापूर्वी जी गाय आपण 1.25 लाखाला घेतली होती किंवा 1.5 लाखाला घेतली होती, तीच गाय आज 80,000 रुपयाला गाय तुम्हाला मिळते. तर पशुपालक मित्रांनो, तुमचा खूप प्रमाणात, मोठ्या प्रमाणात फायदा होईल. बघा या क्वालिटीच्या गाया, या गायांना जास्त किंमत देण्याची गरज नाही पशुपालक मित्रांनो, तुम्हाला लाख रुपये मोजण्याची गरज नाही. 70 ते 75 हजारमध्ये सुद्धा तुम्हाला ही गाय मिळेल. अशा क्वालिटीच्या गाया तुम्हाला 100% मिळतील. आणि या गाया खरेदी करण्यासाठी तुम्ही लोणी मार्केटमध्ये येऊन वैयक्तिक तुम्ही माझ्याशी भेटू शकता, संपर्क करू शकता. आणि साईबाबाचा डेअरी फार्मचा व्यवहार हा वैयक्तिक आहे, याला कोणी पार्टनर नाही पशुपालक मित्रांनो, हे सर्वप्रथम तुम्ही लक्षात घ्या. जर कोणी एखादा व्यक्ती साईबाबा डेअरी फार्मचा वापर करून तुम्हाला गायी देत असेल तर ती जिम्मेदारी तुमची आहे, आमची कोणत्याही प्रकारे जिम्मेदारी राहणार नाही. तर पशुपालक मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर 100% तुम्ही आपल्या साईबाबा डेअरी फार्मला सबस्क्राईब करा, चॅनलला शेअर करत चला, पशुपालक मित्रांपर्यंत माहिती पोचवत चला, म्हणजे पशुपालक मित्रांना आपल्या चॅनलची माहिती मिळत जाईल. बऱ्याच दिवसापासून आपण यूट्यूबला हा व्हिडिओ टाकला नाही, काही तांत्रिक अडचणी किंवा प्राथमिक अडचणी असल्यामुळे मी तुम्हाला व्हिडिओ टाकण्यापासून वंचित राहिलो, तर क्षमस्व असावी पशुपालक मित्रांनो. पण नक्कीच इथून पुढं तुम्हाला कंटिन्यू तरी हप्त्यामधून 3 ते 4 व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करील. तर आपल्याकडं आज 5 ते 6 गाया विक्रीसाठी आलेल्या आहे पशुपालक मित्रांनो. हा बाजाराचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी खास स्पेशल बनवून टाकलेला आहे. ऊन खूप आहे त्यामुळे व्हिडिओ काढण्यासाठी खूप त्रास होतो पशुपालक मित्रांनो. माणसं नसल्यामुळे सर्व काही नियोजन विस्कळीत होते. तर पशुपालक मित्रांनो, तरी पण वैयक्तिक नियोजन करून मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. तर बघा पशुपालक मित्रांनो, चांगल्या चांगल्या शिरादोरा असलेल्या, अडरा असलेल्या, क्वालिटी चांगली असलेली, छान कलर असलेल्या, लंग्स, थुतन, तोंड, चेहरा, कान, नाक, डोळे, त्यानंतर गाईची शेपूट आणि पोटाचा बांधा या सर्व गोष्टी बघूनच gai kharedi करणार आहोत आपण. तर gai kharedi करण्याच्या वेळेस तुम्ही 100% एकदा साईबाबा डेअरी फार्मचा अनुभव घ्या आणि त्यानंतर तुम्ही gai kharedi करून एकदा ती गाय आपल्या फार्मीवर घेऊन जा आणि गाय सेट झाल्यानंतर तुम्हाला नक्कीच ती गाय दूध देईल गॅरंटीने. गाईचे फक्त 1 किंवा 1.5 लिटर दूध मागे पुढे होऊ शकते, पण 5-5 आणि 10-10 लिटरचा फरक होणार नाही. तर पशुपालक मित्रांनो, आपला अनुभव खूप मोठा आहे, तगडा आहे. आपण ज्या पण पशुपालक मित्रांना gai kharedi करून देतो त्या पशुपालक मित्र आपल्यापाशी परत gai kharedi करण्यासाठी येत असतात. आणि माझ्याकडे भरपूर प्रमाणात असे पशुपालक मित्रांचे बाईट आहे, त्यांची मुलाखती आहे, पण मी त्या मुलाखती कधीच यूट्यूबला अपलोड केल्या नाही. कारण मित्रांनो, आपल्याला कोणाला आपण किती सक्षम आहोत हे दाखवण्याची गरज नाही. पशुपालक मित्रांनो, आपली क्वालिटी आपल्यापाशी आहे, आपल्याला हे माहिती आहे, म्हणून आपल्याकडे कंटिन्यू लोक gai kharedi करण्यासाठी येत असतात. आणि आत्तापर्यंत कोणत्याही पशुपालक मित्रांची फसवणूक झाली नाही. कदाचित जर एखादी गाय आपल्याकडून जरा हुकून चुकून जर गेली तर आपण तीसुद्धा रिप्लेस घेतलेली आहे पशुपालक मित्रांनो, की आपल्यावर कोणी बोट उचलू पण शकत नाही की साईबाबा डेअरी फार्मचे व्यवहार खराब आहेत. आपण जो व्यवहार केला हा सरळच व्यवहार केला आणि ज्या पशुपालकांना खराब गाय गेली होती ती पण आपण त्यांना रिप्लेसमेंट करून दिली. तर पशुपालक मित्रांनो, व्यवहार चांगले असतात, पारदर्शक असतात, चांगले असतात, कोणाची फसवणूक केली जात नाही. आणि तुम्ही एकदा निश्चितपणे आपल्या साईबाबा डेअरी फार्मला संपर्क करून, कॉल करून gai kharedi करण्यासाठी या. बघा, ही सुद्धा गाय तुमच्यासाठी मी बघा व्हिडिओ काढून टाकला होता. ही सायवलची गाय. ज्या पशुपालक मित्रांना डिग्री फॅटसाठी जर गाय पाहिजे असेल तर ही सुद्धा गाय SNFसाठी पण खूप छान आहे. अशा सुद्धा गाय आपल्या लोणी मार्केटमध्ये येतात. तर पशुपालक मित्रांनो, तुम्हाला लोणी मार्केटमध्ये येऊन भरपूर प्रमाणात गाई खरेदी करायची आहे. आपल्या लोणी मार्केट हे गायांचे समुद्र आहे आणि या समुद्रामध्ये अनेक प्रकारच्या जातीवंत गायी विक्रीसाठी येत असतात. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की शेअर करा. धन्यवाद.